सीता आणि गीता, copy paste, double role, twins marriage, twins अशा भन्नाट कॉमेंट्स ह्या व्हिडिओवर आल्या आहे. आणि व्हिडिओ आहे पण तसाच की तुमचे पण भान उडेल व्हिडिओ बघून. व्हिडिओवर आत्तापर्यंत लाखोच्या घरात व्ह्यू आले आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्यांना लाखो व्ह्यूज आले आहे पण आपल्याला नाही आल्या, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नाही. त्यामुळे पटापट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे पण तुम्हाला अशा भन्नाट व्हिडिओ मी दाखवू शकेल. लग्न समारंभात अनेकदा अशा काही गोष्टी पाहायला मिळतात ज्या पाहून आश्चर्यचकित व्हायला होते. सध्या लग्न समारंभातील असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून 100% तुम्हीही अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण यात नवरा नवरीचा लुकच असा आहे की पाहुणे मंडळी देखील म्हणतायत, अरेच्चा, हे तर सेम टू सेम. व्हायरल व्हिडिओत एका हॉलमध्ये लग्न सुरू असल्याचे दिसत आहे. नवरा नवरी विधीसाठी बसलेत. विधी सुरू असल्याने आजूबाजूला पाहुणे मंडळी उभे आहेत. पण व्हिडिओ व्हायरल होण्याचे कारण म्हणजे त्यांच्या मागे उभे असलेले जोडपं अगदी त्यांच्यासारखंच दिसतंय. म्हणजेच नवरा नवरी दोघी एकसारखेच दिसताय. विशेष म्हणजे जेव्हा त्या दोघांना दुरून पाहतो तेव्हा असे वाटते की एखाद्या चित्रपटात पाहत आहात ज्यामध्ये दुहेरी भूमिकेचा सीन चालू आहे. म्हणूनच हा व्हिडिओ सोशल मीडियावर इतकं व्हायरल झालेला आहे. आत्तापर्यंत आपण जीवनात फक्त ट्विन्स मुले मुली बघितल्या होत्या फॅमिलीत छोटे, पण आता तर चक्क नवरा बायको सुद्धा ट्विन्स आता दिसायला लागलेले. तर तुम्हाला काय वाटते ह्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की तुमची comment शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.